नवीन पदभरती
झालीच पाहिजे,
नवीन पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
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 राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे व अंतर्गत नऊ विभागीय मंडळ कार्यालयातील मंजूर असलेल्या कनिष्ठ लिपिकांच्या एकूण पाचशे एक्क्याण्णव पदांपैकी अंदाजे तीनशे साठ ते तीनशे सत्तर रिक्त पदे भरण्याकरता राज्य मंडळ प्रशासनाने दोन हजार चोवीस साली शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन यांना प्रस्ताव सादर केला होता. या उपरही मंडळ प्रशासनाने शासनास स्मरणपत्राद्वारे बराच पाठपुरावा केलेला आहे, परंतु शालेय शिक्षण विभागाने सदरचा प्रस्ताव मंजूर करूनही अद्याप राज्य मंडळाला काहीही कळवले नाही. त्यामुळे मंडळातील कनिष्ठ लिपिक भरतीची प्रक्रिया रखडलेली आहे. याचा दुष्परिणाम म्हणजेच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यावर कामाचा भार वाढलेला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. सदर बाबही खेदजनक व निषेधार्ह आहे. या कर्मचाऱ्यांचे मानवीय मूल्यांचे खच्चीकरण करणारे आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासनाने दिलेल्या प्रस्तावावर विचार करून त्वरित भरती प्रक्रिया राबवावी, तसेच कर्मचाऱ्यांचे निलंबन मागे घ्यावे. याकरता माध्यमिक व उच्च माध्यमिक कोकण विभागीय मंडळातील कर्मचाऱ्यांनी आज रत्नागिरीत आंदोलन केले.
नमस्कार, मी संजय देवधर, कर्मचारी महासंघटनेचा कोकण विभागीय मंडळाचा सचिव. संपूर्ण राज्यामध्ये पदभरती संदर्भात आंदोलन सुरू आहे आणि म्हणूनच आम्ही आज कोकण विभागीय मंडळामार्फत आंदोलन करत आहोत. राज्यात एकूण पाचशे एक्क्याण्णव पदे आहेत कनिष्ठ लिपिक पदाची, त्यापैकी तीनशे सात ते सत्तर पदे रिक्त आहेत. याचा ताण इतर बाकीच्या कर्मचाऱ्यावर पडत असल्यामुळे त्यांना इतर तीन तीन ते चार शाखेंचा पदभार स्वीकारावा लागत आहे आणि त्यांना त्याचा त्रास होत आहे. तरी शा प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर पदभरती करावी. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचं जे निलंब नवीन कर्मचाऱ्याचं जे निलंबन झालेलं आहे ते निलंबन सुद्धा मागे घ्यावे, अशी आमची महासंघटना कर्मचारी यांच्यामार्फत मागणी आहे.
अं, या अगोदर पण आपण आंदोलनं केली होती, त्याच्यातून काही निष्पन्न होताना दिसत नाही.
गे-
तर याच्या पुढचा तुमचा संघटनेचा पवित्रा काय?
गेली तीन वर्ष आम्ही शासनाला ही पदभरती संदर्भात आपण आंदो- वेगवेगळी पत्रकं देऊन किंवा हे करून सांगत आहोत, पण त्याची दखल काय शासनाने घेतलेली नाही. आणि जर असंच जर शासनानं जर दखल घेतली नाही तर आम्ही पुढच्या महिन्यात काम बंद आंदोलन हे सुरू करणार आहोत. नवीन पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नवीन पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नवीन पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.